नमस्कार सगळ्यांना. फायनली आज आम्ही निघालो. खूप दिवसापासूनचा प्लॅन होता लोहगडला जाण्याचा, पण काही सक्सेसफुल होत नव्हता. आम्ही आज सकाळी 6:30 6च्या दरम्यान बाहेर पडलो. 6:30ची आम्हाला ट्रेन होती, त्यामुळे आम्ही 6ला निघालो. त्यानंतर लगेचच कॅब बुक करून कॅबमधून स्टेशनला पोहोचलो. स्टेशनला तिकीट काढली आणि ट्रेनची वाट पाहत बसलो. जवळजवळ 6:40ला ट्रेन आली. 6:35ची ट्रेन होती, तरी पण अजून एक फ्रेंड आली नव्हती. तिची वाट पाहत पाहत शेवटी ती शेवटच्या मिनटाला आली. खूप आनंद <laughs> झाला, नाहीतर तिला सोडून जावं लागलं असतं. ट्रेनला सकाळी काहीच गर्दी नव्हती, कारण की पहिली ट्रेन होती ही लोणावळ्याला जाणारी. ट्रेनमध्ये बसलो. पाहू शकता सकाळचं दृश्य, बाहेरचं वातावरण अगदी अगदी खूप भारी वाटत होतं. आणि त्या दिवशी सकाळीपासून खूप जास्त पाऊस चालला होता, आता थोडासा थांबला आहे. सकाळी टेन्शन आलं होतं की जायचं की नाही जायचं. त्यानंतर फायनली सगळ्यांना फोन करून आम्ही निघालो.
फायनली आम्ही माळवली स्टेशनवरती पोहोचलो. स्टेशनपासून लोहगड
5 ते 6 किलोमीटर होतं. आम्हाला संध्याकाळी रिटर्न लवकर जायचं होतं, त्यामुळे आम्ही रिक्षा प्रेफर केली. आम्ही सगळ्याजणी एका रिक्षामध्ये बसून गेलो. जाताना खूप जास्त चढ आहे, खूप जास्त असं घाट आहे, त्यामुळे असं रिक्षा खूप हळूहळू चालत होती.
जाताना आम्हाला आधी भाजे वॉटरफॉल, त्यानंतर विसापूर फोर्ट, त्यानंतर लोहगड लागलं.
पण आम्ही ठरवलं होतं आधी लोहगडला जायचं. येताना आम्ही विसापूरला जाणार होतो. बघूया काय काय होतं आहे आता, कसं कसं मॅनेज होतं आहे टाईम, फोटोज, सगळं काही.
आम्ही पायथ्याशी पोचलो आणि तिथे एका हॉटेलमध्ये नाश्ता केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणांनी गड चढायला सुरुवात केली. तिथे माकडं पण होती, त्यामुळे सांभाळून राहायला लागायचं मोबाईलपासून. मोबाईल घेऊन पळायची ती माकडं, खूप डेंजर असतात. खूप छोटी छोटी पिल्लं होती, पावसात खेळत होती. व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती छान व्ह्यू आहे. सकाळी पाऊस येत होता, रिमझिम रिमझिम चालू होती. इथे सूचना दिली आहे, तोफांवरती कोणी बसू नये. खरंच आपण या वास्तू आहेत, ह्या पिढ्यानपिढ्या जपून ठेवल्या पाहिजे. भिंतींवरती नावं लिहिली नाही पाहिजे. खूप अशा गोष्टी आहेत की आपल्याला पिढ्यानपिढ्या जपायच्यात त्या. जसं आज आपल्याला पाहायला भेटत तसं ते पुढच्या पिढीलासुद्धा पाहायला भेटायला पाहिजे.
लोहगडची रचना किती सुंदर प्रकारे केलेली आहे, खूप जास्त. आम्ही थोडंच गड चढलो आहे, फक्त सुरुवात केली होती, तरी पण हे किती छान दिसते सगळं काही. त्यानंतर आम्ही वरती येऊन पोहोचलो. एवढं धुकं पडलं होतं की काहीच दिसत नव्हतं. थोडा थोडा पाऊस येतच होता, आम्ही भिजत होतो. एवढं वरती आलो आहे, थोडंसं धुकं गेलं ना, खूप एवढा भारी व्ह्यू दिसत होता ना, खूप छान दिसत होतं. पण 2 मिनटासाठी जायचं, पुन्हा यायचं धुकं. इथे रस्ता खूप डेंजर आहे. एकदम थोडीशी जागा होती वरती जायला, तरी पण आम्ही कसं बसं गेलो, एकमेकांना सपोर्ट देऊन देऊन. त्यानंतर आम्ही थोडेफार व्हिडिओज, फोटोज काढले मध्ये मध्ये. वरतून व्ह्यू दिसतोय हा, किती सुंदर दिसतंय सगळं काही. त्यानंतर आम्ही लगेच निघालो. येताना खूप जास्त भिजलो होतो, त्यामुळे जास्त काही मोबाईल काढून शूटिंग वगैरे केलं नाही. सगळं बॅगेत ठेवून दिलं होतं मोबाईल वगैरे. शेवटला तुमच्यासोबत फोटो शेअर करते, नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात जास्त लाईक करा, शेअर करा.